Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगरपालिकेची निवडणूक चौरंगी, चार प्रमुख उमेदवारांमधील लढत चुरशीची, नागरिकांचे लक्ष अंतिम क्षणाकडे. जत शहर नगरपालिकेची निवडणूक यंदा चौरंगी होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. चार प्रमुख राजकीय गटांचे उमेदवार रणांगणात उतरल्याने या निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली आहे. प्रभागनिहाय समीकरणे, पक्षांतर्गत हालचाली, उमेदवारांचा जनसंपर्क आणि गेल्या काही वर्षातील विकास कामे या सर्वांचा प्रभाव यंदाच्या निवडणुकीत ठळकपणे जाणवणार आहे. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून माजी आमदार विक्रम सावंत यांचे पाठबळ असलेले नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे हे युवकांमध्ये लोकप्रिय असून त्यांचा तगडा संपर्क जाळा ही त्यांची प्रमुख ताकद मानली जात आहे. भारतीय जनता पक्षातर्फे आमदार गोपीचंद पडळकर यांची साथ लाभलेले नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी हे जत शहरातील सध्या सुरू असलेल्या कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांमुळे चर्चेत आहेत. सातत्याने वाढत असलेला नागरिकांचा पाठिंबा आणि भाजपची मजबूत संघटना यामुळे त्यांच्याकडे उत्सुकतेने पाहिले जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटतर्फे नगराध्यक्ष पदाच्या मैदानात उतरलेले सुरेशराव शिंदे हे जत शहरात सरपंच पदावर कार्यरत असताना केलेल्या विकास कामांमुळे ओळख निर्माण करून आहेत. नगरपालिका कारभारातल्या त्यांच्या अनुभवासह माजी आमदार विलासराव जगताप यांचे पाठबळ त्यांना बळकटी देत आहे. शिवसेना शिंदेगटचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीम गवंडी हे जत शहरातील दमदार जनसंपर्क आणि ओबीसी समाजासाठी केलेल्या कार्यामुळे चर्चेत आहेत. विविध घटकांमध्ये असलेली त्यांची लोकप्रियता हे त्यांचे मुख्य वैशिष्ट्य ठरत आहे. या चारही उमेदवारांमुळे जत शहरातील निवडणुकीची लढत अत्यंत चुरशीची होणार हे निश्चित झाले आहे. कोणाचे पारडे जड ठरेल, कोणता नेता नागरिकांच्या विश्वासास पात्र ठरेल आणि नगराध्यक्षपदाची गादी कोणाच्या खात्यात जमा होणार याकडे संपूर्ण शहराचे लक्ष वेधले गेले आहे. अंतिम टप्प्यातील प्रचारानंतर मतदार कोणाचा कौल देतात हे काही दिवसात स्पष्ट होणार आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.